Audio Jungle.
भोसी जिल्हा परिषद गटातून भाजपकडून किरणताई खरोडे मैदानात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून डिसेंबर महिन्यात होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अनुसूचित जमाती महिला भोसी गटातून भाजपा तालुका उपाध्यक्ष किरणताई रामभाऊ खरोडे या उच्च शिक्षित महिला उमेदवाराने उमेदवारी दिल्यास मैदानात तयारीनिशी उतरणार असल्याचे सांगितले आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती 2025 साठीची निवडणूक कार्यक्रम लवकरच जाहीर होणार असल्याने सर्वच पक्षांचे इच्छुक कामाला लागले आहेत. भोकर तालुक्यातील भोसी हा जिल्हा परिषद गट अनुसूचित जमाती म्हणजे ST महिलासाठी राखीव आहे. यात ST प्रवर्गातील अनेक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. भारतीय जनता पक्षाच्या भोकर तालुका महिला आघाडी उपाध्यक्षा सौ किरणताई रामभाऊ खरोडे या उच्च शिक्षित महिला जिल्हा परिषदची तयारी सुरू केली असून भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिल्यास जिल्हा परिषद भोसी गटावर गणासहित भाजप पक्षाचा विजयी झेंडा फडकण्यास कुठलीही ताकद त्यांना रोखू शकत नसल्याचे जनतेतून बोलल्या जात आहे. सौ किरणताई रामभाऊ खरोडे या अनेक वर्षांपासून भाजप पक्षाचे काम करतात. ग्रामीण भागात भाजपची ध्येय धोरणे पोहोचवण्याचे काम केले आहे. त्या डोरली साळवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहेत. भोसी गटात माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश देशमुख, मार्केट कमिटी सभापती जगदीश पाटील भोसीकर आदींच्या नेतृत्वाखाली पक्षाचे काम चालू आहे. या भागाचा भौगोलिक विकास करण्यासाठी व आदिवासी सहित SC, OBC इतर समाजाच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याने भाजप पक्षाने भोसी गटातून सौ किरणताई रामभाऊ खरोडे यांनाच उमेदवारी द्यावी असे भोसी गट व गणातील मतदार बोलताना दिसून येत आहेत. रिट्टा गणातून अंजनाताई संतोष राठोड इच्छुक आहेत. भोसी गटातील रिट्टा गण हे सर्वसाधारण महिलासाठी राखीव असून या गणातून भाजपकडून सौ अंजनाबाई राठोड या निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. रिट्टा गणात बंजारा समाज मोठ्या प्रमाणात असल्याने येथील सौ अंजनाबाई संतोष राठोड यांचा विजय निश्चित आहे. त्यामुळे भाजपाने उमेदवारी द्यावी अशी मागणी मतदाराकडून होत आहे. निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि आता आतुरता आहे नेमका कोणता पक्ष कोणाला उमेदवारी जाहीर करेल याची.